हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cliff. Cliffचा मराठीत अर्थ विशेषतः समुद्र किनाऱ्यावरील सुळका किंवा उंच कडा होत आहे. Cliffला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He stood on the edge of the cliff. दुसरा वाक्य आहे, The athlete broke an arm while climbing a cliff. तिसरा वाक्य आहे, A temple is perched high on the cliff. चौथा वाक्य आहे, We walked on a path along the top of rugged cliffs. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.